कर्करोगग्रस्तांच्या कुटुंबीय नातेवाईकासाठी सद्गुरू अन्न सेवा मंडळाच्या वतीनं अन्नसेवा गेल्या 5 वर्षापासून आजही सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर येथील मराठवाडा शासकीय कर्करोग रुग्णालयात अन्नदान उपक्रम राबविला जातोय. शासकीय कॅन्सर हॉस्पिटलमध्ये बहुतांश रुग्ण हे गरीब व सर्वसामान्य उपचार घेतात. त्यांचा दीर्घकाळ वेळ उपचारासाठी त्या ठिकाणी जातोय. रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना 2 वेळाचे जेवण आर्थिकदृष्ट्या परवडणारे नसते. नेमकी हीच अडचण लक्षात घेऊन एक वेळा त्यांच्या जेवणाची व्यवस्था व्हावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून सद्गुरू अन्न सेवा मंडळ 2019 पासून आजपर्यंत न चुकता अन्नदान उपक्रम राबवितात. या उपक्रमासाठी पूर्ण वेळ 8 सदस्य देतात. जेवण तयार करण्यापासून तर कॅन्सर हॉस्पिटलमध्ये पोहोचण्याचे काम मंडळाचे सर्व सदस्य करतात. रुग्णांचे नातेवाईक पंक्तीत बसल्यावर त्यांना जेवण वाढण्याचे काम देखील ते करतात. जेवण झाल्यावर ते साफसफाई करून परत दुसऱ्या दिवसासाठी सज्ज राहतात.
आम्ही गोंदवलेकर महाराज जे आहेत त्यांचं, गोंदवलेकर महाराजांची जी शिकवण आहे की अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे आणि ते जे गरजू लोक आहेत त्यांची व्यवस्था परमेश्वर आपल्या रूपाने करत असतो.
जोरात येऊ दे सर, आवाज जोरात.
तर त्या अनुषंगाने आम्ही हे अन्नदान सेवा 25 एप्रिल 2019 रोजी सुरू केली आणि जे समाजातील इतर घटक आहेत की जे आपल्याला आर्थिक मदत करतात त्यांच्या मदतीने आणि आमचे जे ट्रस्टीज आहेत किंवा आमचे जे मित्रमंडळ आहे यांच्या मदतीने आम्ही ही सेवा आता 5 वर्ष झाले अव्याहत सुरू आहे. करोना काळात सुद्धा ही सेवा अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू होती. जरी करोना असला तरी 2-2.5 वर्ष जे काही होते त्या काळात देखील ही सेवा सुरू होती.
कुठल्या उद्देशाने सुरू केलं सर हे तुम्ही?
नाही, उद्देश एकच की इथल्या लोकांची सोय व्हावी. जे ह्या इथं जे कॅन्सर हॉस्पिटल आहे औरंगाबादला, या शासकीय कॅन्सर रुग्णालयामध्ये आजूबाजूचा परिसर असा आहे की इथं जेवणाची काहीच व्यवस्था नाही आणि इथले जे गरजू लोक येतात की जे 6-6 महिने 5-5 महिने इथे राहतात त्यांच्या पेशंटसोबत आणि त्यांची आर्थिक परिस्थिती आधीच डबघाईला आलेली असते, त्यांना जेवणाची काही व्यवस्था नसते कुठलीच.
कुठल्या कुठल्या लोकांची? अच्छा.
मग अशा लोकांसाठी आपण ही महाराजांच्या कृपेने ही सेवा सुरू केली आणि ती त्या कृपेने आजपर्यंत अव्याहत चालू आहे आणि कदाचित अव्याहत चालू पण राहील.
LICतून डिव्हिजनल मॅनेजर या पदावरून निवृत्त झाल्यानंतर समाजासाठी आपण काहीतरी केले पाहिजे हा विचार राजेंद्र पाडळकर यांच्या मनात नेहमी येत असे. पाडळकर यांनी LIC आणि IDBI बँकेतून निवृत्त झालेले माजी मॅनेजर गणेश महाजन, अभिजित देशपांडे, मिलिंद कुलकर्णी, गणेश कुलकर्णी, प्रदीप सहस्त्रबुद्धे, विजय मुंगळीकर यांना सोबत घेत 2 जून 2019 रोजी सद्गुरू अन्न सेवा मंडळ स्थापन केले.
ही जी व्यवस्था केली जाते ही कुठल्या मंडळाकडून केली जाते किंवा आणि किती दिवस जेवण असते, कसं कसं?
ही सद्गुरू अन्नसेवा मंडळ नावाचं ट्रस्ट आम्ही फॉर्म केलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून ही होती. आम्ही एका केटरिंगला एक कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे रोजचं तयार करायचं. रोज आपण अन्न मोजून आणतो, कारण जी नातेवाईकांची संख्या आहे ती कमी जास्त असते, तर ती जी संख्या कमी जास्त असते त्या हिशोबाने आपण एक अंदाज घेऊन 200 पोळ्या, त्याला लागणारी भाजी, त्याच्यानंतर मसाले भात आणि वेळप्रसंगी गोड. गोड रोज नसतं.
आजचं जे जेवण आहे हे कुणाच्या वतीने देण्यात आलं काय?
आजचं जेवण जे आहे हे जोग साहेब जे आहेत आमचे मित्रही आहेत आणि मुंबईहून इथे आलेले स्थायिक झालेले आहेत, त्यांच्या वतीने त्यांच्या आईच्या स्मृतीप्रित्यर्थ हे आजचं गोड जेवण ठेवण्यात आलेलं आहे त्यांचं.
नाव काय सर तुमचं?
माझं नाव राजेंद्र वसंतराव पाडळकर.
सद्गुरू अन्न सेवा मंडळाचे 8 सदस्य आणि दानशूर व्यक्ती या उपक्रमाला अर्थसहाय्य देतात. मुंबई येथील रहिवासी माजी रेल्वे प्रशासकीय अधिकारी विजय जोग यांनी आपल्या मातोश्री शालिनी जोग यांच्या प्रित्यर्थ आजचे अन्नदान केले. सर, मला एक सांगा की तुम्ही या ग्रुपला कधी जुळलेला आहात आणि तुम्हाला काय बरं असं वाटलं की इथं हे करायला पाहिजे, मदत करायला?
मी जवळजवळ पहिले या लोकांनी रुग्णसेवा ही संस्था फॉर्मेशन 2018ला झालेली आहे आणि 19 बाजू अन्नछत्र हे सद्गुरू अन्नछत्र मंडळ हे सुरुवात केलेली आहे. आणि एक मला सामाजिक बांधिलकी या दृष्टिकोनातून मी विचार केला की आपणही आपल्या जुन्या लोकांच्या आई वडिलांच्या आणि स्मृती जे आपले सिनियर माणसं होती त्यांचा आदर्श पुढे ठेवून आणि त्यांनी ज्याप्रमाणे काम केलेलं आहे त्या दृष्टिकोनातून आपणही काही समाजाचं देणं लागतो या दृष्टिकोनातून हा विचारधारा माझी मी या संस्थेला कनेक्ट झालेला आहे. जवळजवळ औरंगाबादल्या 5 संस्थांना मी कनेक्ट आहे आणि एक आपुलकी आहे संस्थेबद्दल आपुलकी आणि ते इमानदारीने ते काम करतायत. म्हणजे आज जवळजवळ 4-4.5 वर्ष झालेली आहे. इतका चांगला उपक्रम हे राबवत आहेत आणि सगळे रिटायर झालेले माणसं आहेत. रिटायर झालेल्या माणसांनी त्याच्यात सामाजिक बांधिलकी जपलेली आहे, ती फार मोठं योगदान आहे असं मला वाटतं. आणि मला एक आनंद वाटतो की मनाचं एक समाधान आहे. जुन्या लोकांच्या पुण्याई, ज्या सिनियर माणसांच्या पुण्याई आपण त्यातली आठवण ठेवली पाहिजे आणि या पद्धतीने कार्य उपक्रम राबविले पाहिजे असं मला वाटतं. एवढं बोलून मी थांबतो.
आजचं जे भोजन जे आहे तुम्ही कुठल्या ह्याच्यात ठेवून दिले?
मी माझी आई आज वर्ष झालेलं आहे, 1 वर्ष झालेलं आहे. मागच्या 19 जून 7 वाजता पुण्याला तिचं हे झालेलं आहे, निधन झालेलं आहे. त्या दृष्टिकोनातून वर्ष होत आलेलं आहे. तर या वर्षात मी वडिलांचं पण केलेलं, बहिणीचं पण केलेलं आणि आईचं, ही तिसरी वेळ आहे. मग दरवर्षी मी हे करत असतो, उपक्रम राबवत असतो आणि या लोकांचं मला सहकार्य मिळतं आहे या दृष्टिकोनातून. आणि आपण कोणाची तरी स्मृती ठेवली पाहिजे आणि पुढच्या जनरेशनला, पुढच्या पिढीला हे कळलं पाहिजे की आपले काय करता, आपण आपल्या आजी आजोबांची आठवणी वगैरे ठेवतो की नाही, या दृष्टिकोनातून तो विचार केला पाहिजे आणि उपक्रम राबविले पाहिजे असं मला वाटतं.
अन्नसेवा मंडळाच्या जेवणात पोळी भाजी, मसाला भात, पुलाव, खिचडी, एक गोड पदार्थ असतो. सद्गुरू अन्न सेवा मंडळाच्या वतीनं स्वादिष्ट व रुचकर जेवण दिले जाते. कॅन्सरच्या नातेवाईकांना मोठा आधार तर मिळतोच, शिवाय त्यांच्या चेहऱ्यावर समाधानही मिळते, हेही तितकेच खरे. Surya 20 मराठी, छत्रपती संभाजीनगर.
भेटत. माळकरी माणूस एवढं काही नाही वाकड्याला. हा.
काय वाटतं तुम्हाला आता जेवण करता इथं?
चांगलं वाटत आहे.
अच्छा.
हो.
2 मिनिट.
काहीच कमी नाही.
आराम से, हाँ, गिराओ मत उसको.
कुणी दिले जेवण हे आता?
हे माळकरी म्हणून येतो आम्ही, मग तिकडं कोण देतो कोण नाही.
हे बघ, मागं भात राहिला तुमच्या. हां, या या, हे काय ताई, इथं राहिलं
नाव काय तुमचं?
धुरपताबाई खाडे, सासेगाव.
भाजी.
छान वाटतं त्यांनी जेवण दिलं, त्यांच्या आईतर्फे म्हणले ना ते अन्नदान केलं. छान वाटतं जेवायला पण छान आहे. छान आहे, छान सोय करते सगळे माणसं.
आता कसं वाटतं जेवण तुम्ही करताय?
छान वाटायले, गरम गरम सगळं आणले, छान मस्त पोट भरायला, लय आनंद वाटायला लय.
काय नाव तुमचं? नाव काय तुमचं नाव?
माझं ना मंदा मारुती सालमोठे. छान वाटायला.
हॉस्पिटलमधून बोलते. माझं नाव स्वाती गुरव आहे आणि हे जोग साहेब हे जे मी जे अन्नछत्र चालवू राहिले 4 वर्षापासून, त्यांचं अतिशय सुंदर जेवण वगैरे सगळं व्यवस्थित आहे आणि वरण भात, भाजी पोळी हे व्यवस्थित देतात आणि व्यवस्थित सिस्टमॅटिक काम चालू आहे आणि त्यांच्यामुळे आम्हाला जेवायला पण वाटतं, असं काही हे नाही आहे, व्यवस्थित स्वच्छता वगैरे सगळं व्यवस्थित, त्याच्यामुळे काही त्याच्यात हे नाही.
भात पाहिजे का? भात पाहिजे भात.